उपस्थित आहेत. गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील 35 सुटला आणि 35 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. कोण बाजी मारतय? लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत. अतिशय सुंदर. आणि अलीकडं बबलू चाचाच निर्वाद वर्चस्व. दोघं तिघ गुंडाळी, दोघं तिघ गुंडाळी धरायचा प्रयत्न करा. अँब्युलन्स वाले घ्या आता. डॉक्टर साहेब उठा, कारण बरेच गुंडाळीत.
गाडी क्रमांक 35 चा निकाल, निकाल, निकाल. गाडी क्रमांक 35 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावली गाडी.
वैभव.
नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्या बबलू चाचाचा.